पंढरपुरातील कुंभार गल्ली परिसरातील शिंदे नाईक नगरमध्ये अज्ञात व्यक्तीने घरात घुसून मायलेकरांचा निर्घृण खून केल्याची घटना घडली आहे. अज्ञात व्यक्तीने धारदार हत्याराने दोघांची हत्या करून घराच्या बाहेरून कडी लावून पसार झाला आहे. लखन जगताप वय सव्वीस आणि सुरेखा जगताप वय पन्नास, राहणार दोघेही शिंदे नाईक नगर पंढरपूर. या दोघांच्याही डोक्यावर आणि पाठीवर अनेक वार असल्याचं दिसून येत आहे. या दोघांचाही जागीच मृत्यू झाला आहे. ही घटना आज रात्री दहा साडेदहा वाजण्याच्या सुमारास घडली आहे. या घटनेनंतर मुलाचे वडील संजय जगताप हे घरी आल्यानंतर ही घटना उघडकीस आली आहे. ही घटना नेमकी कुणी घडवून आणली, यामागचं नेमकं काय कारण असू शकतं हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. पंढरपूर शहर पोलीस स्टेशन याबाबत अधिक तपास करत आहे.